उल्लेखनीय कामगिरीबद्दल सोलापूर जिल्ह्यात यापूर्वी कार्यरत पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना महासंचालकांचं बोधचिन्ह जाहीर झालंय.
पोलीस दलामध्ये विविध प्रकारच्या प्रवर्गामध्ये केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल आणि राष्ट्रपती यांचे गुणवत्तापूर्ण सेवेचं पदक आणि शौर्य पदक प्राप्त केलेल्या राज्यातील आठशे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी एक मे महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर बोधचिन्ह सन्मानचिन्ह जाहीर केलंय. यामध्ये सोलापूर जिल्ह्यात यापूर्वी कार्यरत असलेल्या मनीषा दुबुले, मनोजकुमार यादव, बाळासाहेब भालचिम, संजीवकुमार झाडे या पोलीस अधिकाऱ्यांसमवेत सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलीस दलातील एकोणीस पोलीस अधिकारी आणि अंमलदारांचा समावेश आहे. येत्या महाराष्ट्र दिनाच्या समारंभात पोलीस पदक देऊन पोलिसांना सन्मानित करण्यात येणार आहे. पोलीस दलात उत्कृष्टपणे योगदान देत सातत्यानं वैशिष्ट्यपूर्ण कामगिरीवर भर देणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राज्याच्या पोलीस महासंचालकांकडून विशेष बोधचिन्ह मंजूर केलं जातं. पोलीस महासंचालक कार्यालयाकडून सोमवारी बोधचिन्ह मंजूर झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावं जाहीर करण्यात आली. यामध्ये सोलापूर जिल्ह्यात यापूर्वी कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांचाही समावेश आहे.